अध्यक्ष महोदय, डीपी झाला आता छत्रपती संभाजीनगरचा. जेव्हा डीपी होतो तेव्हा आपण लँड भूमापनाकडनं आपण पूर्ण ईपीओ घेतो अध्यक्ष महोदय. एक्झिस्टिंग जो लँड यूज असतो, ELU, तो घेतो. तो आपण पूर्ण एक्सपो, पूर्ण एम्पोज करतो आपल्या नगरपालिकेच्या नकाशावर आणि त्यानंतर आपण डिक्लेअर करतो, मग सजेशन ऑब्जेक्शन मागवतो. हे सगळं त्यांनी बेकायदेशीर, कारण भूमापन मला मी पत्र दिलं एका मंत्री महोदयांनी, त्यांनी सुस्पष्ट लिहून दिलं की हे सगळ्या याच्यामध्ये सदोष आहे, सदोष आहे. मनाप्रमाणे जेव्हा हे सजेशन ऑब्जेक्शन झाले, हेरिंग झाल्या, हेरिंग झाल्यानंतर मायनर मॉडिफिकेशन म्हणजे समजा आता कर्वेचर आहे, त्याला आपण स्क्वेअर करून घेतलं. छोटे छोटे करायच्या जागेवर मोठे आरक्षण आणखीन अध्यक्ष महोदय यांनी टाकून ठेवले. कोर्टाने स्पष्ट सांगितलं अध्यक्ष महोदय, ऑर्डर आहे माझ्याकडे, की तुम्ही प्रोसेस फॉलो करा. जर नवीन असेल तर ऍक्विजिशन करा, मालकीचं असेल तर त्याचे तुम्ही पूर्ण प्रोसेस फॉलो करा. परंतु अजिबात नाही. असं दादासारखे 50-50 जेसीबी घेऊन निघाले.